नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात आला. सुरू करूया. नवीन वेतन आयोगाच्या कामकाजाकरिता केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाकडून अतिरिक्त बेचाळीस पदांची नियुक्ती करण्याचे निर्देश दिले आहे. या संदर्भात केंद्र सरकारमार्फत दिनांक एकवीस एप्रिल पंचवीस रोजी परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. सदर बेचाळीस पदाव्यतिरिक्त एक अध्यक्ष व दोन प्रमुख सदस्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. अर्थ मंत्रालयाकडून सदर पदाच्या नियुक्तीमुळे आठवा वेतन आयोगाच्या कामकाजास अधिक वेग आला आहे. शिवाय अधिक मनुष्यबळ असल्याने आठवा वेतन आयोगाचे कामकाज अधिक वेगाने पूर्ण होणार हे निश्चित आहे. नवीन वेतन आयोगाच्या अध्यक्षाची निवडीची घोषणा लवकरच. प्राप्त माहितीनुसार नवीन म्हणजेच आठवा वेतन आयोगाच्या अध्यक्ष व इतर दोन प्रमुख सदस्यांची नावे अंतिम झाली असून याबाबत लवकरच अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. सदर नवीन वेतन आयोगाच्या समितीमध्ये दोन प्रमुख संचालक म्हणजेच उपसचिव तसेच तीन अवर सचिव व इतर सदतीस कर्मचारी वर्ग असणार आहे. जे सी एम राष्ट्रीय परिषद यांची दिनांक बावीस एप्रिल रोजी झालेल्या बैठकीत एक निवेदन तयार करून केंद्र सरकारकडे सादर करण्यात येणार आहे. याकरता सर्व कर्मचारी संघटनेमार्फत सूचना दिनांक वीस पाच किंवा पंचवीस पर्यंत मागविण्यात आलेली आहे. त्यानुसार राष्ट्रीय परिषद मार्फत संचालित निवेदन केंद्र सरकारला सादर करण्यात येणार आहे. यामध्ये किमान वेतन, पदोन्नती, पेन्शन, फिटमेंट फॅक्टर, वेतन श्रेणी या प्रमुख मुद्द्यावर निवेदन सादर करून आपल्या मागण्या सरकारपुढे सादर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.